नमस्कार, मी अमृता बानकिले. अ, मी रियांश आम रियांश अ, कंपनीतर्फे रियांश आरोग्य अभियानामार्फत आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. मी हे काम करत असताना ह्या मावशींना रियांशचा अमृत ज्यूस दिलं होतं. तर हे रियांशचा अमृत ज्यूस घेतल्यानंतर मावशींना काय फरक द- पडला हे मावशी स्वतः त्यांच्या तोंडाने सांगते.
माझं नाव अ, पुष्पा मारुती तोत्रे, राहणार कुरवंडे. मला मुळव्याधचा त्रास होता, तो सॉल्व झाला. अ, सांधेदुखी, परत अ, हे अ, वा संधिवात आणि अ, गुडघेदुखी, ॲक्सिडेंटमध्ये द मार लागलेला ते ते पण सॉल्व झाले.
बरं, आता हे तुम्ही किती दिवसापासून घेताय?
मला मुळव्याधाला दोन बाटल्या संपून तिसरीला सुरुवात केली तेव्हा माझ्या मुळव्याधाचा मोड पा पूर्ण गायब झाला आणि अ, आता मी चौथी बाटली.